आज गणाधिप संकष्टी चतुर्थी एक विशेष व्रत आणि पूजा. आज नोव्हेंबर 18 आहे गणाधिप संकष्टी चतुर्थी, जो विशेष पुण्यदायक आणि शुभ दिवस आहे. संकष्टी चतुर्थी हा त्याचवेळी एक अत्यंत महत्त्वपूर्ण व्रत आहे, जो प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला केला जातो. परंतु या दिवशी विशेषतः सोमवार आणि संकष्टी चतुर्थी एकत्र आल्यामुळे या व्रताचे महत्त्व द्विगुणित होते. यावर्षीच्या संकष्टी चतुर्थीला व्रत करणाऱ्याला फळ केवळ चतुर्थीचेच नव्हे, तर सोमवारच्या पुण्याचे देखील लाभते. जर आपण मनोभावे व्रत केले, व्रत कथा वाचली आणि गणपती बाप्पाची पूजा केली, तर सर्व संकटांचा नाश होऊन जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद मिळेल. हे व्रत आपल्या इच्छांसाठी आणि जीवनातील संकटांपासून मुक्तीसाठी अत्यंत लाभकारी आहे. आणि विशेष म्हणजे गणपती संकष्टी चतुर्थीची व्रत कथा वाचनाचे अत्यधिक महत्त्व आहे, कारण या कथेतून न केवळ आध्यात्मिक शक्ती मिळते, तर आपल्याला ईश्वराच्या कृपेचा अनुभव देखील मिळतो. चला तर मग जाणून घेऊया या व्रतकथेची अद्भुत गोड गोष्ट. गणाधिप संकष्टी चतुर्थीची कथा रामायणाशी संबंधित आहे. राजा दशरथ यांना शिकार करण्याची अतिशय आवड होती. एक दिवस ते शिकार करत असताना त्यांनी एका प्राण्याला मारण्यासाठी बाण सोडला, परंतु बाण चुकून एका ब्राह्मणाच्या मुलाला लागला, ज्याचे नाव श्रावणकुमार होते. श्रावणकुमार त्यातच मरण पावला. त्याचे आईवडील अंध होते आणि त्यांच्या दुःखाचा काहीच तोडगा नव्हता. त्यांनी तात्काळ राजा दशरथाला शाप दिला. ते म्हणाले, ज्याप्रमाणे आमच्या मुलाचा मृत्यू झाला, तसाच तुलाही आपल्या मुलाचा मृत्यू आणि वियोग भोगावा लागेल. या शापामुळे राजा दशरथ शोकात बुडाले. त्यांनी आपले पाप नष्ट करण्यासाठी आणि पुत्रप्राप्तीसाठी पुत्रेष्टी यज्ञ केला. त्यातून भगवान राम अवतरले. यज्ञाची पूर्णता आणि दशरथाच्या शोकाची निवृत्ती यामुळे भगवती लक्ष्मी आणि जानकी देवीचा अवतार झाला. कथा पुढे अशी आहे की राजा दशरथाने कैकेयीच्या इच्छेवरून आपल्या पुत्र रामला 14 वर्षांचा वनवास दिला. राम, सीता आणि लक्ष्मण जंगलात गेले. त्यावेळी रावणने सीतेचे अपहरण केले आणि रामाला अत्यंत कठीण संघर्षात टाकले. राम आणि सीता यांच्या भयंकर संघर्षाच्या वेळी हनुमान आणि वानरसेने रामाच्या मदतीसाठी आले. ते सर्व जंगलात सीतेचा शोध घेत होते. संपती, गिधाडांचा राजा, हनुमान आणि वानरांना भेटला आणि त्यांना मार्ग दाखवला. संपती म्हणाला, रामचंद्राच्या भक्त म्हणून तुम्ही आमचे मित्र आहात. सीतामातेचे अपहरण करणाऱ्या राक्षसासोबत लढण्यासाठी मी तुम्हाला मदत करू इच्छितो. संपती पुढे सांगतो की सीतेला अशोकवाटिकामध्ये राक्षसांच्या सापळ्यात ठेवले आहे आणि समुद्राच्या पलीकडील राक्षसांचे एक विशाल राज्य आहे. हनुमान, जो सर्व वानरांमध्ये शक्तिशाली आहे, त्याला समुद्र पार करायला सांगितले. पण हनुमानला समुद्र पार करण्याची चिंता लागली. त्यानंतर संपतीने हनुमानला सांगितले, तुम्ही संकटांचा नाश करणाऱ्या गणेश चतुर्थीचे व्रत करा आणि तुमच्या व्रतामुळे तुम्ही या महासागराला एका क्षणात पार करू शकाल. हनुमानजींनी व्रत पाळले आणि त्याच्या प्रभावामुळे त्यांनी महासागर एका क्षणात पार केला.
त्यानंतर हनुमानजींनी राक्षसांचे राज्य ओलांडले आणि सीतेचा शोध घेतला. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीचे व्रत जगातील सर्वात शक्तिशाली आणि सुखदायक व्रत म्हणून मानले जाते. आजच्या दिवशी करा हे विशेष उपाय आणि पूजा. संकष्टी चतुर्थीचा उपवास खूप महत्त्वाचा आहे. यासाठी खालील पद्धती आणि विधी करा आणि बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात आभा आणा. सकाळी लवकर उठून नित्यकर्म करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. गणपती बाप्पाची पूजा करा. पिवळे चंदन लावून फुलं, फळं अर्पण करा. तिळाचे लाडू किंवा मोदक प्रसाद म्हणून दाखवा. गण गणपतये नमः मंत्राचा जप करा आणि गणपती आरती करा. चंद्रदर्शन आणि अर्घ्य देऊन उपवास पूर्ण करा. पूजा केल्यानंतर संकष्टी चतुर्थीची कथा वाचा. त्याचवेळी गणेश स्तोत्र, गणेश मंत्र किंवा गणेश अथर्वशीर्ष पठण करा. विशेष उपदेश. आज चंद्रोदय 7:34 वाजता होईल. चंद्रदर्शनानंतर उपवास पूर्ण करावा आणि आपली इच्छा बघून पूजा करा. हे व्रत आपल्याला सर्वोत्तम फळ देईल आणि जीवनातील प्रत्येक संकट दूर होईल. समाप्ती. बाप्पाचे आशीर्वाद आणि आपल्या इच्छांची पूर्तता. आजच्या पवित्र दिवशी गणपती बाप्पा मोरया. आजच्या संकष्टी चतुर्थीच्या व्रताने तुमचं जीवन सुख, समृद्धी आणि शांततेने भरून जावो. व्रत, पूजा आणि कथा वाचनाने तुम्ही आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकाल.